कुंभ राशीच्या लोकांसाठी मे महिना कसा असणार आहे बरं? कोणत्या महत्त्वाच्या घटना मे महिन्यात कुंभ राशीच्या आयुष्यात घडणार आहेत? चला एक नजर या सगळ्या गोष्टींवर टाकूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, तुम्ही नियमित lokmatbhaktiचे व्हिडिओ बघता पण चॅनलला सबस्क्राईब मात्र करत नाही. ऐंशी टक्के लोक अशी आहेत ज्यांनी अजून सबस्क्राईब केलेलं नाही, तेव्हा चॅनलला लगेच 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 सबस्क्राईब करा. ज्योतिषशास्त्रातील कुंभ हे बुद्धिमत्ता आणि उत्स्फूर्तता तसंच स्वातंत्र्याचं प्रतीक मानलं जातं. या राशीत जन्मलेले लोक जरासे बंडखोर आणि विलक्षण प्रतिभेचे असतात. हे लोक समाजापेक्षा वेगळा विचार करतात आणि म्हणूनच त्यांच्यामध्ये सर्जनशीलता जन्मजात आढळते. हे लोक भावनिकही असतात. दयाळू आणि प्रेमळपणा सुद्धा यांच्याकडे असतो बरं का. म्हणजे हे लोक नेहमी इतरांच्या मदतीसाठी तयार असतात. यांच्याकडे बघून असं जाणवत नाही की हे इतके संवेदनशील असतील, पण माणुसकी यांच्यामध्ये भरपूर असते. गरजू व्यक्तीला मदत करण्यासाठी ते पुढे असतात. कुंभ राशीच्या बाबतीतलं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे यांना कुठल्याही गोष्टीतलं वरवरचं शिक्षण घ्यायला आवडत नाही. म्हणजे यांच्या वाट्याला जे काही आलं असेल त्याचा सखोल अभ्यास करण्याकडे यांचा भर असतो. कुठलीही गोष्ट शिकताना अगदी समरस होऊन त्याच्या खोलाशी जाऊन ती गोष्ट आत्मसात करणं यांच्या स्वभावात असतं. त्यामुळे मग हे कुठल्याही करिअरमध्ये गेले तरीसुद्धा तिथे यश संपादित करण्यासाठी भरपूर मेहनत घेतात. यांचा अभ्यासू स्वभाव यांना त्या गोष्टीमध्ये एक्सपर्ट बनवतो. आरोग्याचा विचार केला असता कुंभ राशीच्या व्यक्तींना वायू विकार होण्याची शक्यता असते, म्हणजे वाताचा त्रास त्यांना होऊ शकतो, म्हणून त्यांनी त्या प्रमाणात काळजी घ्यायला हवी. काहींना पोटऱ्या दुखणं असाही त्रास होतो, त्यामुळे व्यवस्थित उपचार घेणं, योग्य ती काळजी घेणं या बाबतीमध्ये कुंभ राशीच्या व्यक्तींनी सजग राहायला हवं. खास करून तिशी ओलांडल्यानंतर आरोग्याच्या बाबतीमध्ये कुंभ राशीच्या व्यक्तींनी सतर्कता पाळायला हवी. कुंभ राशीच्या लोकांना मोठ्या बदलांना मे महिन्यामध्ये सामोरं जावं लागू शकतं. मे दोन हजार चोवीस बद्दल बोलायचं झालं तर पंधरा मे पासून शुभवार्ता मिळण्याचे संकेत आहेत. कुंभ राशीच्या लोकांसाठी मे दोन हजार चोवीसचा महिना चांगला असणार आहे. या महिन्यामध्ये नवीन नातेसंबंधांची सुरुवात होऊ शकते. सामाजिक कार्यक्रमांमध्ये उत्साहाने तुम्ही भाग घ्याल. तुम्ही मे महिन्यात नवनवीन गोष्टी एक्सप्लोर कराल. तुम्हाला मे महिन्यात प्रगतीच्या अनेक चांगल्या संधी प्राप्त होतील. रोजच्या धकाधकीच्या जीवनातून थोडी विश्रांती घेऊन स्वतःकडे लक्ष मात्र द्यावं लागेल. तुमच्या करिअर गोल्सवर फोकस करा. मे महिन्यात तुमच्या जीवनात मोठे बदल घडून येतील. कुंभ राशीच्या लोकांसाठी मे महिना नोकरी, शिक्षण, प्रवास, आरोग्य आणि कौटुंबिक बाबतीत कसा असणार आहे ते एक एक करून जाणून घेऊ. आता कुंभ राशीचं करिअर आणि व्यवसायाचा विचार केला तर जीवनात यशाच्या शिखरावर तुम्ही असाल, पण त्याचबरोबर तुम्हाला नवीन आव्हानांना सुद्धा सामोरं जावं लागेल. नवीन काम सुरू करण्यासाठी तुमचा आत्मविश्वास तुम्हाला भरपूर लागेल. स्वतःवर विश्वास ठेवून पुढे जा. विचारपूर्वक घेतलेले निर्णय तुमच्या करिअरसाठी फायदेशीर ठरतील. नवीन प्रोजेक्टवर काम केल्याने तुम्हाला चांगले परिणाम मिळतील.
मे महिना आर्थिक बाबतीत कुंभ राशीसाठी शुभ म्हणावा लागेल, कारण नवीन आर्थिक रणनीती बनवण्यासाठी हा महिना चांगला आहे. गुंतवणुकीच्या नवीन संधींवर लक्ष ठेवा. दीर्घकालीन गुंतवणूक करण्यावर लक्ष द्या. तुम्हाला या महिन्यात उत्पन्न वाढण्याच्या अनेक चांगल्या संधी मिळतील. वडिलोपार्जित संपत्तीची विभागणी होऊ शकते, ज्यामुळे तुम्हाला चांगला लाभ होईल. पैशांची आवक वाढण्याची शक्यता आहे. भौतिक सुखसोयी वाढतील. पंधरा मे नंतर आर्थिक स्थितीमध्ये सकारात्मक बदल घडून येईल. कुंभ राशीचं आरोग्य मे महिन्यामध्ये कसं असणार आहे ते आता बघूया. मे महिन्यात तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. रोज योगासनं आणि ध्यान करावं लागेल. स्वतःची काळजी घ्यावी लागेल. नवीन फिटनेस रुटीन बनवा आणि ते फॉलो करा. तुमच्या जीवनशैलीत काही चांगले बदल करा. सकस आहार घ्या, ज्यामुळे तुमचं आरोग्य चांगलं राहील. मंडळी, कुंभ राशीला सध्या साडेसाती चालू आहे. साडेसातीचा कुंभ राशीचा दुसरा टप्पा आहे. पण कुंभ राशीने साडेसातीची चिंता न करता त्यावर उपाय करावेत. साडेसातीवर कुंभ राशीने कुठल्या प्रकारचे उपाय करावेत तर उपाय अनेक आहेत. त्यातला कुठलाही एक उपाय तुम्ही निवडू शकता. लक्षात घ्या, साडेसाती म्हणजे कुठलंही मोठं संकट नाही. आपल्याच कर्माची फळं आपल्याला साडेसातीच्या काळात मिळत असतात. म्हणूनच साडेसातीच्या काळामध्ये काही नियम कुंभ राशीच्या लोकांनी अवश्य पाळावेत. त्यापैकी पहिला नियम म्हणजे तुमच्या घरातल्या ज्येष्ठ व्यक्तींचा अपमान तुम्ही करू नका. तुमच्या घरामध्ये तुमचे आई-वडील असतील, तुमचे आजी आजोबा असतील किंवा कोणीही ज्येष्ठ व्यक्ती, त्यांचा अपमान, त्यांची गैरसोय तुमच्याकडनं होणार नाही याची काळजी घ्या. त्यांची सेवा केल्याने तुमची साडेसाती सोपी जाईल, साडेसातीचा त्रास कमी होईल. त्याचबरोबर आई-वडिलांची सेवा ही नित्यच करायला हवी. आई-वडिलांची सेवा केल्याने शनिदेव प्रसन्न होतात. कुंभ राशीची लोकं या साडेसातीच्या काळामध्ये काही स्तोत्रसुद्धा म्हणू शकतात, ज्याचा लाभ त्यांना होऊ शकतो. त्यामध्ये रामदास स्वामींनी लिहिलेलं मारुती स्तोत्र असेल. हे मारुती स्तोत्र म्हणायला सोपं आहे आणि छोटं आहे. हे रोज न चुकता तुम्ही म्हटलात तरीसुद्धा साडेसातीमध्ये जो त्रास तुम्हाला होतो आहे त्याची तीव्रता कमी होईल. त्याचबरोबर हनुमान चालिसासारखं स्तोत्रसुद्धा तुम्ही म्हणू शकता. शनी चालिसा किंवा शनी महात्म्य अशी स्तोत्रसुद्धा तुम्हाला येत असतील तर तुम्ही नक्कीच म्हणू शकता. आता तुमच्यापैकी काही जण म्हणतील की आम्हाला ही स्तोत्र म्हणताच येत नाही, तर त्यावर एक उपाय आहे. मारुती स्तोत्र आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे. ते स्तोत्र ऐका. ऐकून ऐकून तुम्हाला ते शब्द माहिती होतील आणि आपोआप म्हणताही यायला लागेल. जोपर्यंत म्हणता येत नाही तोपर्यंत तुम्ही रोज न चुकता स्तोत्र ऐकण्याचा नियम करा. ऐकून ऐकून काही दिवसांनी स्तोत्र म्हणता सुद्धा यायला लागेल. स्तोत्र शिकण्याची ही अतिशय उत्तम पद्धत आहे. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजे शनिदेवांना प्रसन्न करायचं असेल आणि साडेसातीतला त्रास कमी करायचा असेल तर दानधर्म हा सुद्धा उत्तम उपाय सांगितला जातो. गरीब, गरजू, समाजातील असहाय्य व्यक्ती, अपंग व्यक्ती या व्यक्तींना तुम्ही त्यांच्या गरजेनुसार आणि तुमच्या ऐपतीनुसार वस्तू दान करा. शनिवारी हे दान तुम्ही केलं तर अतिउत्तम.
शनिदेवांना कर्मफलदाता म्हटलं जातं. आपलेच कुठल्या तरी जन्माची कर्म असतात किंवा याही जन्माची कर्म असतात की ज्यामुळे आपल्याला साडेसातीमध्ये त्रास होत असतो आणि तो त्रास कमी व्हावा यासाठी प्रायश्चित्त घेणं महत्त्वाचं असतं. म्हणूनच समाजातील गरीब, गरजू, असहाय्य, अपंग अशा व्यक्तींची मदत करणं, त्यांची सेवा करणं, घरातल्या ज्येष्ठांचा उचित आदर करणं, घरातल्या ज्येष्ठांना उचित सन्मान देणं यामुळे शनिदेव प्रसन्न होतात. तुम्ही जर विचार केला तर वागण्यामध्ये माणुसकी धरून वागलं की शनिदेव प्रसन्न होतात. हा अगदी साधा सोपा मार्ग शनिदेवांना प्रसन्न करण्याचा आहे. माणुसकीला धरून वागा. त्याचबरोबर जशी साधना, जशी उपासना करणं तुम्हाला शक्य आहे तशी उपासना दिवसातले पंधरा वीस मिनिटं काढून तरी करा. नक्कीच तुम्हाला तुमच्या मानसिकतेत झालेला बदल अनुभवायला येईल. ही गोष्ट तुम्हीच अनुभवा की जेव्हा व्यक्ती साडेसातीतून बाहेर पडते तेव्हा व्यक्तीमध्ये आमूलाग्र बदल झालेला असतो. व्यक्तीला आपलं कोण, परकं कोण याची ओळख झालेली असते. जेव्हा जवळची माणसंसुद्धा साथ देत नाहीत तेव्हा परकी लोकं देवासारखी येऊन उभी राहतात. तेव्हा माणसाला नातेसंबंध, माणुसकी या सगळ्याचाच अर्थ खऱ्या अर्थाने कळत असतो आणि साडेसाती माणसाला आयुष्यातलं सत्य दाखवायला आपल्या आयुष्यात येत असते. या सगळ्यातून एक सकारात्मक बाजू घेऊन पुढे जाणं हेच माणसाच्या हातात असतं आणि कुंभ राशीच्या व्यक्तींनी देखील हेच करायचं आहे. आता कुंभ राशीच्या व्यक्तींची साडेसाती कधी संपणार आहे असा जर प्रश्न असेल तर त्या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे, तो नक्की बघा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.